दत्ताजींच्या डोक्यावरची पगडी उडवली गेली, केसाला पकडलं गेलं आणि कुतुबशहानं विचारलं, तेही डोळ्यात अशी सळई घुसवून, पाटील क्यों लढोगे क्या? आणि मग दत्ताजी त्यांच्या स्टाईलनं बोलू लागले, बचेंगे तो और भी लढेंगे. भारतात मराठ्यांच्या साम्राज्याचा इतिहास झपाट्याने वाढत होता. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य विस्तारलेलं होतं. कारण अहत तज्जावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला ही जी मराठ्यांची ललकारी होती ती दिल्लीच्या तख्ताकडं लक्ष राखून नजर ठेवून त्या दिल्लीच्या तख्ताला सुद्धा त्या ठिकाणी चॅलेंज करण्याचा प्रयत्न होता. कारण मराठ्यांच्या साम्राज्याच्या, मराठ्यांच्या शौर्याचा आणि मराठ्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास दिल्लीला दाखवून द्यायचा होता. म्हणून त्या पद्धतीनं दिल्लीकडे मराठ्यांची कूच सुरू होती. मराठ्यांच्या सल्तानीचा, मराठ्यांच्या कर्तृत्वाचा आणि मराठ्यांच्या इज्जतीचा जो काही ताकदीचा इतिहास लढला जात होता, लढला जाणार होता, त्याचं संपूर्ण श्रेय, संपूर्ण कर्तृत्व हे फक्त एका माणसाच्या खांद्यावर होतं, ते म्हणजे श्रीमंत सरदार दत्ताजी शिंदे. दत्ताजी शिंदे हे नुसतं नाव नव्हतं, तर ते एक वादळ होतं. ते मराठ्यांच्या साम्राज्याचा सोनेरी इतिहास हा लिहिणारा एक क्रांतिकारी सुरसेनानी होता. तो या साम्राज्याचा इतिहास सुद्धा होता. दत्ताजी शिंदे म्हणजे रुबाबदार मिशा, भरदार शरीर, डोक्यावर पगडी आणि डोळ्यात स्वराज्याप्रती जी आस्था होती त्या व्यक्तीचं नाव होतं श्रीमंत सरदार दत्ताजी शिंदे. कारण कर्तृत्वाचा इतिहास लढल्याशिवाय होणार नाही आणि कर्तृत्व हे सिद्ध केल्याशिवाय समोरच्या व्यक्तीला दिसणार नाही. म्हणूनच मराठ्यांना ताकदीनं लढणारे शूरवीर मावळे समजायचे. त्यांचा राजबिंडा जो पेहरा होता, जी हुकूमत होती, जी ताकद होती, जे 12 हत्तीचं बळ होतं, त्यांच्या जोरावर अरे तो कोण कुतुबशाह असो किंवा अजून कोणी असो, तो सुद्धा म्हणायचा क्यो पाटील लढंगे. याचा अर्थ काय? त्यांच्या डोळ्यातली जी लढण्याची आग होती तिथल्या इतिहासाला कलाटणी देणारी होती. दत्ताजी शिंदे म्हणजे रानोजी शिंदे यांचे धाकटे चिरंजीव आणि महादजी शिंदे यांचे सावत्र भाऊ.
खरं तर शिंदे घराणं संपूर्ण स्वराज्यामध्ये होतं, कारण त्यांच्या रक्तातच लढाई होती, रक्तातच संघर्ष होता आणि रक्तातच कर्तृत्व होतं. म्हणून महादजी शिंदे असतील किंवा दत्ताजी शिंदे असतील किंवा शिंदे घराणं असेल, हे सगळं शिंदे घराणं हे ताकदीनं लढत होतं आणि लढाई करण्यासाठी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची त्यांच्यावर त्यांच्या त्यांच्या काळामध्ये योग्य वेळ आलेली होती. दत्ताजी शिंदे यांचं ठाम मत होतं, वेळ पडली तर मरण आलं तरी बेहत्तर, पण हा भगवा कधीच खाली उतरवला गेला नाही पाहिजे. मराठ्यांचं साम्राज्य हे चोहीकडे सगळ्या बाजूकडे अबाधित राहिलं पाहिजे. म्हणून दत्ताजी शिंदे असतील किंवा त्यांचं काम असेल ते आपल्या तलवारीशी इमान राखून होते. कारण दत्ताजी शिंदे चतुर होते, चपळ होते, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, सगळ्या त्यांच्या शौर्यामध्ये किंवा ते त्यांच्या कर्तृत्वामध्ये, तलवारबाजीमध्ये किंवा दांडपट्ट्यामध्ये निपुण होते. रक्तातच लढाईचे गुण असल्यामुळं त्यांना त्यांच्या कर्तृत्वाची झालर इथल्या मराठा साम्राज्यामध्ये दाखवणं सहज शक्य होतं. ते अजिबात म्हणले नाहीत की आमच्या घरात महादजी शिंदे आहेत, ते लढतायत, आमचं शिंदे घराणं लढतंय, मी मात्र तसाच राहील, अजिबात नाही. दत्ताजी शिंदे सुद्धा सगळ्या शिंद्यांपैकी ताकदीनं पुढं त्या ठिकाणी जाणारे होते, कारण वारसा हा शिंदेचा होता, वारसा हा मराठा साम्राज्याचा होता आणि Maratha samrajya टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि सगळीकडे पोहोचवण्यासाठी महादजी शिंदेंनी शर्थीचे प्रयत्न केले. दत्ताजी शिंदेंच्या कर्तृत्वाची झलक म्हणजे निजामांच्या 11 लोकांनी हत्ती घेऊन त्या ठिकाणी चढाई करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दत्ताजी शिंदेंनी बरोबर त्यांच्या पराक्रमाची झलक दाखवण्यासाठी त्यांच्या त्या ठिकाणी कुकडीच्या लढाईमध्ये त्यांनी त्यांच्या मावळ्यांना सोबत घेतलं. त्यांचेही मावळे तेवढेच होते. ज्यावेळेस त्या निजामांच्या सरदारांवर दत्ताजी शिंदेंनी चाल करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर चालून गेले, तर हत्तीवर असलेल्या अंबारी सहित दत्ताजी शिंदेंनी हत्ती सुद्धा पाडले होते आणि त्यांना सळो की पळो करून सोडलं होतं. ही गोष्ट ज्यावेळेस निजाम दरबारी गेली त्यावेळेस सगळे असे चवताळून उठले होते, अरे कोण है ये दत्ताजी शिंदे?
याचं कारण असं आहे की दत्ताजींच्या कर्तृत्वाची झलक सगळ्या मुस्लिम सरदारांमध्ये सुद्धा होती. त्यावेळची लढाई, कुठलीही लढाई ही राजकीय लढाई होती, राजकीय लढाईच असते, ती धर्माची नव्हती, ती वर्चस्वाची होती, ती मराठ्यांचं वर्चस्व संपवणारी होती. परंतु दत्ताजी शिंदे सारख्या मावळे असतील किंवा असंख्य मराठा साम्राज्यातील मावळे असतील, रक्ताचं पाणी करून लढत होते. हा मराठ्यांचा इतिहास आहे. आणि हे सगळं कर्तृत्व पाहून निजाम दरबारी ज्या पद्धतीनं जळफळाट आणि तिळपापड झाला होता, मग त्यांची आक्रमणं वाढू लागली. दत्ताजी शिंदेंना पेशव्यांनी त्या काळी मग विश्वासराव असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, त्यांनी दत्ताजी शिंदेंना सरसेनापती केलं. कारण पेशव्यांचा हा दत्ताजी शिंदेंवर प्रचंड विश्वास होता. Maratha samrajya हे ताकदीनं पुढे गेलं पाहिजे ही सगळ्यांची इच्छा होती. शेवटी पेशवे हे छत्रपतींचे सेवकच, परंतु जो आदेश दत्ताजी शिंदेंना मिळेल तो शिरसावंद होता. पानिपतच्या लढाईमध्ये सुद्धा दत्ताजी शिंदे आणि त्यांच्या सहकारी मग बाळाजी विश्वनाथ असतील किंवा पेशवे असतील, हे सगळे मिळून तिकडे गेले. परंतु सगळ्यात मोठं जबाबदारी किंवा कर्तव्य पार पाडण्याची जबाबदारी दत्ताजी शिंदेंवरच आली. दत्ताजी शिंदेंनी त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर निजामांची पळती भोई तर थोडी केलीच, परंतु त्या काळच्या 25 लक्ष प्रांतामध्ये आणि आपला जो धाराशिवचा नळदुर्ग किल्ला आहे तो जिंकत स्वराज्यामध्ये, मराठ्यांच्या साम्राज्यामध्ये दत्ताजी शिंदेंनी हुकूमत गाजवली. हा इतिहास आहे, हा इतिहास प्रेरणादायी आहे आणि हा इतिहास इथल्या महाराष्ट्राच्या इतिहासाला एक कलाटणी देणारा सुद्धा आहे. दत्ताजी शिंदेंचे थोरले भाऊ जयप्पा शिंदे हे मारवाड प्रांतात विजयसिंग यांच्या विरोधात लढायला गेले. त्यावेळेस त्यांचे सगळे सहकारी होते, दत्ताजी शिंदे सुद्धा सोबत होते. परंतु त्या लढाईमध्ये दत्ताजी शिंदे यांचे थोरले बंधू जयप्पा शिंदे यांचा त्या ठिकाणी खून झाला. परंतु दत्ताजी शिंदे तिथं हरले नाहीत, मनाने ते थकले नाहीत, नामोहरण झाले नाहीत, तर ते अजून ताकदीनं पेटून उठले आणि त्यांनी त्यांच्या लढाईला, त्यांच्या निष्ठेला किंवा त्यांच्या कर्तृत्वाला त्यांनी त्याच पद्धतीनं एक नया आयाम देण्याचं ठरवलं. दत्ताजी शिंदेंनी वीरतेचा कळस लावत त्याच मारवाड प्रांतामध्ये लढाई सुरू असताना त्या विजय सिंगला धूळ चारत तोही प्रांत दत्ताजी शिंदे यांनी जिंकून.